तर नमस्कार मित्रांनो, मी पुन्हा आपले स्वागत करतो आपल्या dhanesh editing ह्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा आपण wedding invitation text editing यावरती करणार आहोत आणि आपण ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला wedding invitation टेक्स्ट एडिटिंगची पी एल पी फाईल व सर्व प्रकारचे पी एन जी मटेरियलसुद्धा देणार आहोत. त्यामुळं आपण व्हिडिओला जरा न स्किप करता स्टेप बाय स्टेप फॉलो करा, कारण आपण व्हिडिओमध्ये जो पासवर्ड दिला असेल तो आपल्याला तीन भागात दिसेल, त्यामुळे व्हिडिओला स्किप नका करू. आणि तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा की तुम्हाला व्हिडिओ हा कसा वाटला आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण आता आलो आहे आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आणि मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये जे मटेरियलची लिंक दिली असेल त्यावरनं तुम्ही आपल्या टेलिग्रामवरनं मटेरियल डाउनलोड करून घ्या. त्याला अनझिप करा. अनझिप करण्यासाठी तुम्हाला जो पासवर्ड लागेल तो पासवर्ड आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल. तो व्हिडिओ पूर्ण वॉच करा, त्यात तो पासवर्ड दिला असेल तीन स्टेपमध्ये, तो पासवर्ड टाकून त्या फाईलला अनझिप करा. त्यात तुम्हाला पी एन जी मटेरियल व पी एल पी फाईल दिसेल. त्यानंतर आपल्याला आपलं पिक्सल ॲप ओपन करून घ्यायचं आहे. पिक्सल ॲप ओपन केल्यानंतर वरती बघा तुम्हाला थ्री डॉट दिसेल. त्या थ्री डॉटवरती क्लिक केल्यानंतर खाली तुम्ही बघू शकता ओपन पी एल पी फाईलवरती क्लिक केल्यावरती तुम्हाला इथं जे तुम्ही ऑलरेडी ॲड केलेल्या पी एल पी असतील त्या फाईल्स तुम्हाला इथं शो करतील. आपली नवीन फाईल तुम्हाला इथं ॲड करण्यासाठी पी एल पीचं ऑप्शन दिसतं, त्यावर क्लिक केल्याने तुम्ही ज्या फोल्डरमध्ये एक्स्ट्रॅक्ट केलं असेल त्या फोल्डरमध्ये जा, तिथून ती फाईलला सिलेक्ट करून घ्या. ओके, तर फाईलला सिलेक्ट केल्यानंतर तुमचं ऑटोमॅटिक ओपन होईल. आता माझं ऑलरेडी ओपन आहे फाईल, तर मी परत सिलेक्ट नाही करत, डायरेक्ट फाईलला क्लिक करतो. फाईलला क्लिक केल्यानंतर थोडा वेट करा, कारण फाईल असते ती लोड घेते. तर फाईलने लोड घेतल्यानंतर फाईल अशा प्रकारे ओपन होईल. यात तुम्ही बघू शकता आपण किती सुंदर प्रकारे हे बॅकग्राऊंड रेडी केले आहे. त्यात आपण मोराचे पीस वगैरे, मोर वगैरे सर्व काही गोष्टी ॲड केल्या आहेत, जो की तुमच्या व्हिडिओला एकदम आकर्षक आणि सुंदर बनवेल. तर पुढची प्रोसेस करण्यासाठी तुम्हाला या ऑप्शनवरती क्लिक केल्यावरती तुम्ही पाहू शकता आपण एका स्टेप बाय स्टेप सर्व लेअर इथं क्रिएट केलेले आहेत. तर याच लेअरांना आपल्याला री-एडिट करायचं आहे आणि तुमचा जो डाटा असेल तो यात आपल्याला ॲड करायचा आहे, जेणेकरून तुम्ही एक चांगल्या पद्धतीच्या वेडिंग इन्व्हिटेशनचा व्हिडिओ बनवू शकता. तर हा व्हिडिओ खास करून मी यासाठी तुम्हाला समजून कळावं त्यासाठी या व्हिडिओला मी स्वतः तुम्हाला समजवतो. बरं, तर स्टार्ट करण्या अगोदर खाली स्क्रोल केला. खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्ही बघू शकता हे जे फर्स्ट अँड सेकंड लेअर आहे हे आपल्याला प्रत्येक पी एन जी लेअरला सेव्ह करण्या अगोदर हाईड करावं लागेल, तरच तुमचं पी एन जी लेअर ही सेव्ह होणार. पण आपल्याला परत हिला अनहाईड यासाठी करावं लागतं, कारण आपल्याला आपण काय एडिट करतोय ते कशा प्रकारे दिसतंय ते बघण्यासाठी. तर स्टार्ट करू आपण प्रोसेस. तर पहिले आपण बघू शकता की पहिले बघा तुम्हाला चार पाच लेअर दिसतील ज्यांना आपण लॉक केलं आहे, त्यांना अनलॉक करा. गणपती बाप्पाचा फोटोपर्यंत अनलॉक केल्यानंतर बाहेर पडू. तर इथं बघा तुम्ही सर्व जे लेअर आहेत ते अनलॉक झालेत. तुम्ही हे सर्व लेअरला मुवमेंट करू शकता. तर प्रत्येक लेअरला मुवमेंट केल्यानंतर अशा प्रकारे बॅक या. तुमचं जे मॅटर असेल, जो डाटा असेल तुमच्याकडे वेडिंगचा, त्यात जे यांचं कोड असतं, जे नाव असेल ते तुम्ही इथं डबल क्लिक करून ते नाव तिथं ॲड करू शकता. जसं की मी इथं ॲड केलं आहे मगरे, तसं हा फॉन्टमध्ये तुम्ही कसं एडिट करायचं तुम्हाला इन्फि इन्फिनिटी फॉन्ट ह्याबद्दल तर माहिती असेलच. तर या प्रकारे आपण जरा वेगळं नाव घेऊ, जसं की आपण ॲड करू इथं सोनार वगैरे नाव, तर ते अशा प्रकारे येतं. अशा प्रकारे आपण स्पेलिंग टाईप केल्यावरती आपलं व्यवस्थित सोनार नाव दिसतं. त्याला ॲडजस्ट करण्यासाठी थोडं मुवमेंट करावं लागतं, जसं की आपण हे नाव थोडं छोटं करू, हे नावला पण थोडं छोटं करू. त्यानंतर आपण जे उरलेले पी एन जीस होते आपले ते त्यांच्या जागेवरती व्यवस्थित परत ॲड करायचे. गणपती बाप्पाला पण जागेवरती ॲड करायचं. अशी पी एन जी तुम्ही रीएडिट करू शकता. आता तुम्हाला मी एक सॅम्पल म्हणून एडिट करून दाखवलं, तुम्ही पूर्ण एडिट करू शकता. जे आपलं खालील नाव दिलेलं असतं ते सुद्धा. तर हे झाल्यानंतर आपल्याला ह्याला आता पी एन जी सेंड करायचं आहे, म्हणजे सेव्ह करायचं आहे. आता खाली स्क्रोल करायचं. खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्ही पाहू शकता ते दोन लेअर तुम्हाला आधीच मी सांगितलं की नाही हाईड करावं लागतं. हाईड केल्यानंतर बॅक या, वरती तुम्हाला एक फाईलचं ऑप्शन दिसेल, तीन ऑप्शन क्लिक होत आहे. त्यामध्ये आपण सेव्ह ॲज इमेजवरती क्लिक करू. त्यानंतर तुम्हाला फॉर्मॅटमध्ये पी एन जी शो करेल. त्यानंतर खाली बघा तुम्हाला कस्टम दिसते, तर तुम्हाला फुल एच डी सेव्ह करण्यासाठी अल्ट्रा करा. सेव्ह टू गॅलरी ऑप्शन तर क्लिक केल्यावरती तुमची ही पी एन जी गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल पी एन जी फॉर्मॅटमध्ये, जे की तुम्ही पुढील व्हिडिओमध्ये ॲड करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला सर्व layer step by step open करायचं आहे, एडिट करायचं आहे. तर क्लिक करू, खाली स्क्रोल करायचा, लास्टच्या दोन लेअरला ओपन करायचं आणि जे लेयर्स आपण ओपन केले होते ज्यावेळेस आपलं वर्क कंप्लीट झालं आहे त्यांना परत हाईड करा आणि जे लेअर होते आपल्याला आता वर्क करायचं आहे त्यांना अनहाईड करा. ठीक आहे, तर हे नवरदेवचं आपण करूया. नवरदेवचं नाव तुम्हाला दिसत असेल त्यावर जर तुम्ही डबल क्लिक केलं त्याला तुम्ही एडिट करू शकता, जसं की या पद्धतीने.
हे बघा, मी इथे एक नवीन नाव ॲड केलं आहे. त्यानंतर तुम्हाला खालचे जे नाव असतात नवरदेवाचे वडिलांचे ते चेंज करायचे असेल तर त्यावरती पण जर तुम्ही असं डबल क्लिक केलं चेंज करू शकता आणि ओके केलं ते ओके होतं. त्यानंतर एक खालची लेअर आहे, हिला अशा प्रकारे परत ॲड करा, नवरदेवाचं नाव व्यवस्थित ॲड करा. सर्व आपण एडिटेबल दिलेले आहेत पी एल पी फाईल, तुम्ही सर्व काही एडिट करू शकता. अशा प्रकारे झाल्यानंतर परत खाली स्क्रोल करूया, हाईड करू, सिम्पल बॅक यायचं, एक तर सेव्ह ॲज इमेजवरती क्लिक करून कस्टमरचा अल्ट्रा क्लिक करा आणि सेव्ह टू गॅलरी. तर थोडं लोड घेतं, तर वेट करून घ्यायचं. वेट केल्यानंतर तुम्ही पाहू शकता की झालं आहे आपलं सेव्ह. परत यायचं बॅक, खाली स्क्रोल करून दोघं लेअरला अनलॉक करायचं आणि जे लेअर होती वर्किंग झालं आहे त्याला हाईड करून पुढच्या लेअरला अनलॉक करायचं. ठीक आहे, तर पुढील आपण एक नवरीचं नाव पाहू शकता, याला कसं एडिट करायचं तुम्हाला आधी मी कळवलं. ठीक आहे, त्या पद्धतीने एडिट केल्यानंतर त्याचं खालचं वडिलांचं नाव होतं पण तुम्ही अशा प्रकारे एडिट करू शकता. याला आपण एडिट केल्यानंतर ओके करा आणि प्रत्येक लेअरला आपल्या जागेवरती सेट करायचे. जर तुम्हाला हे कळत नसेल की आपली लेअर लेअर एक मध्यस्थी आहे की नाही, तर वरती तुम्हाला एक बॉक्सचं ऑप्शन दिसेल, त्यावरती जर क्लिक केलं तर तुमचं पेजवरती बॉक्स येतात, त्यात एक मिडल लेअर असते, त्याला मिडल लेअरला तुम्ही बघून सन तुमचे सर्व ॲडजस्टमेंट करू शकता. परत त्यात क्लिक केल्यानंतर लेअर जाते. पद्धतीने आपण सेकंड लेअर पण ॲड केली आहे, तिला पण अशा पद्धतीने हाईड करायचं आणि save process same copy paste करा, अल्ट्रा सेव्ह टू गॅलरी. या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला मी पी एल पी फाईलला री-एडिट कसं करता यावरती सर्व स्टेप बाय स्टेप इन्फॉर्मेशन माहिती ही दिली आहे. हे सर्व तुम्ही बघा, नाही समजल्यास पुन्हा हे पुढे व्हिडिओ बघा. त्यानंतर सर्व पी एन जी झाल्यानंतर येणाऱ्या दोन तीन दिवसात एक नवीन आपण व्हिडिओ यावरती आणू, ज्यात तुम्हाला काइनमास्टर ॲपमध्ये आपण जे आता पी एन जी सेव्ह केले यांना कसं ॲड करायचं, कसं फिल्टर लावायचे, कसे ट्रान्झॅक्शन लावायचे, इफेक्ट ॲड करायचे आणि सेम व्हिडिओला सेव्ह केल्यानंतर परत फिल्मोरा नावाच्या ॲपात ॲड करून कुठं कट्स लावायचे आणि कुठं त्याचे फिल्टर ॲड करायचे, हे सर्व इन्फॉर्मेशन आपण येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कव्हर करणार आहोत. एका व्हिडिओमध्ये ही सर्व इन्फॉर्मेशन देणं पॉसिबल झालं नसतं, त्यामुळे आपण दोन स्टेपमध्ये व्हिडिओ आणतो वेडिंगचा. तर यामध्ये तुम्ही पी एल पी बघा, एडिट करा. येणाऱ्या दिवसांनी दोन तीन दिवसांनी तुम्हाला तो पुढचा व्हिडिओ पण नक्की बघायला भेटेल.
त्यानंतर खाली स्क्रोल करा, खालच्या लेअर अनहाईड करा, पुढे स्क्रोल करून तुम्ही ह्या लेअरला लॉक करा. लॉक केल्यानंतर पुढच्या लेअरला अनलॉक करा. सेम प्रोसेस. तर तुम्ही या शुभ विवाह सोहळा याला तुम्ही रीएडिट नाही करू शकणार बरं, की की मी याला मर्ज केलं आहे, कारण ते तुम्हाला रीएडिट करायची गरज नसते. तुम्हाला गरज असते फक्त यांची, यांना तुम्ही एडिट करू शकता. तिथून तुम्ही डेट वगैरे चेंज करू शकता. त्यानंतर परत त्या प्रोसेसवरती आणायचं. त्यानंतर सेव्ह करायची प्रोसेस सेम करायची, यांना हाईड करून मग पुढची प्रोसेस मी तुम्हाला जी सांगितली अगोदर ती सेम कंटिन्यू करा. सेव्ह ॲज इमेजवरून तुम्ही ते क्लिक करून सेव्ह करू शकता. त्यानंतर खाली स्क्रोल करा, त्याला अनहाईड करून पुढे स्क्रोल करून सर्व लेअरला लॉक करायचं आहे अशा पद्धतीने. त्यानंतर पुढच्या लेअरला अनलॉक करून सेम री-एडिटवरती करू शकता. तर सेम ही लेअरला आपण त्याच पद्धतीने एडिट करायचं आहे. एक लेअरला खाली स्क्रोल करून डबल क्लिक करायचं. डबल क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला हवं ते एडिट करू शकता. त्यानंतर ओके करायचं. ओके केल्यानंतर परत त्याला त्या जागेवरती सेट करून पुन्हा सेम प्रोसेसवरती त्याला सेव्ह करायचं. ठीक आहे, पुढची लेअर ओपन झाली. पुढची लेअरला ओपन केल्यानंतर तिला पण डबल क्लिक करून तुम्ही जो ॲड्रेस असेल तो ॲड्रेस तर टाकू शकता. ॲड्रेस टाकल्यानंतर त्याला पण सेव्ह करायचं. सेव्ह केल्यानंतर परत ते लेअरला त्या पोझिशनवरती आणायचं आणि त्याला पण आपण खालचे दोघी लेअर हाईड करून त्या लेअरला सेव्ह ॲज इमेजवरनं सेव्ह करून घ्यायचं. सेम पद्धतीने पुढची लेअरला आपण हाईड करायचं. तर आधीच्या लेअरला पहिले हाईड करून घ्या, मग पुढची लेअरला अनहाईड करा. तर अशा प्रकारे निमंत्रणचं पण आपण अनहाईड केलं आहे. अनहाईड केल्यानंतर तुम्ही हे सर्व जे लेअर असतात यांना मुवमेंट देऊ शकता किंवा या जे दुसरे कुठले लेअर तुमच्याकडे असतील तर ते पण तुम्ही तिथं ॲड करू शकता. तर माझ्याकडे जे असतं अवेलेबल मी ते ॲड केले, तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमचे लेअर ॲड करा. त्यानंतर जसं असलं मिडल नाव तुम्ही इथे चेंज करू शकता. ज्यात परिवाराचं नाव टाकायचं आहे तर परिवाराचं नाव टाका किंवा ॲज it is मी जे टाकले ते पण टाकू शकता. ते सेम लेअरला पण अशा पद्धतीने सेव्ह करायचं. तर असे सर्व पी एल पी फाईल आपण री-एडिट करून दाखवली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पण री-एडिट करा फाईलला. त्यानंतर येणाऱ्या व्हिडिओमध्ये एच पी एन जी फाईलला कसं ॲड करायचं काइनमास्टर ॲपमध्ये यावरून आपण डिटेल्समध्ये जाणून घेऊ. चला तर मग आजचा व्हिडिओ आपण इथं संपवू.